चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठल्या तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते आपण पाहूया. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. तर दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये.